मराठवाड्याच्या या भूमीमधनं जन्मलेला हा माणूस आपल्या गुणवत्तेवर पुण्यासारख्या विद्वानाच्या शहरामध्ये हम भी किसी से कम नहीं असा एक प्रकारचा दबाव निर्माण करणारा, दरारा निर्माण करणारा हा एक महान साहित्यिक, एक ज्येष्ठ पत्रकार, एक इतिहास संशोधक, त्यांनी केलेली कामगिरी आज कोणालाही विसरता येणार नाही. इतिहासाला नोंद घ्यावी लागेल स. मा. गर्गे यांच्या संशोधनाबद्दल, त्यांनी केलेल्या कार्याबद्दल. आणि एवढं सगळं करूनही अतिशय मनस्वी माणूस, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, अतिशय विनम्र, अतिशय प्रामाणिक असा हा मोठा माणूस आणि या मोठ्या माणसाच्या नावाचा हा पुरस्कार आणि आपण पहिलं पाऊल उचललं.